अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांच्या मातोश्री शकुंतला ज्ञानदेव लंके यांना राजमाता जिजाऊ आदर्श माता पुरस्कार समिती आणि पालकतत्व फाउंडेशनच्या वतीने जिजाऊ जयंती दिनी रविवारी राजमाता जिजाऊ आदर्श पालक पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. एका सर्वसामान्य कुटुंबात एका प्राथमिक शिक्षकाच्या पोटी जन्म घेऊन सुरुवातीस महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि अलीकडे देशाच्या संसदेमध्ये पोहोचलेले खासदार निलेश लंके यांना घडविण्यात शकुंतला लंके यांनी मोलाचे योगदान दिले आहे. लहानपणापासून समाजकारण, राजकारणाची आवड असलेल्या निलेश लंके यांनी हे सर्व सोडून अभ्यास करावा, नोकरी करावी ही आई म्हणून शकुंतला लंके यांची तळमळ होती. मात्र समाजासाठी वाहून घेण्याची वृत्ती निलेश लंके यांच्या अंगी असल्याने त्यांनी समाजसेवा तसेच राजकारणाचा वसा सोडला नाही. आईच्या इच्छेविरोधात समाजकारण करीत असताना निलेश लंके यांनी आईला स्वतःची भूमिका समजून सांगितली. त्यानंतर शकुंतला लंके यांनी निलेश लंके यांना समाजकारणात, राजकारणात प्रोत्साहन देण्यास सुरुवात केली. बघता बघता सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा सरपंच पासून ते खासदार झाला. आपल्या मुलाचं समाजकारण पाहून, आपला मुलगा खासदार झाला हे पाहून आईच्या डोळ्यातून अश्रू आले. दिल्लीमध्ये खासदार निलेश लंके शपथ घेण्यापूर्वी निलेश लंके यांच्या मातोश्री शकुंतला लंके काय म्हणाल्या, पाहूया सविस्तर.
आपल्या मुलाला एवढं कमवून दाखवलं, एवढं हे करून दाखवलं, कौतुकच आहे.
तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत आई, आनंदाश्रू ते मुलाच्या आनंदाचे सगळे.
म्हणजे एवढा खूप आनंद झालाय. आनंद पण झाला आणि त्रास पण झाला.
काय त्रास झाला? तुम्ही आनंद
म्हणजे जसं जसं फॉर्म करणार तसं झोप नाही रात्र दिवस. एवढ्या मोठ्या माणसाला टक्कर द्यायची, एवढ्या मोठ्या माणसांना लढायचं. आपल्या मुलाला आपली काही परिस्थिती काय वेगळी, त्यांचं 50 वर्ष त्यांचं राजकारण आहे. आपण काल आपलं काही त्यांच्या संग लढायची आपली ताकद नाही, असं म्हणजे असं विचार आहे डोक्यात, झोप नसेल येत रात्रभर. पण का आणि माझा मुलगा खासदार जर झाला ना तरी कार्यकर्ता जीवा जीव देण्यासारखं माझा मुलगा आहे.